बॉडी आम्ही काय ताब्यात घेणार नाही जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत. ती बॉडी तिथंच राहील, आम्ही काय बॉडी आणणार नाही. आमचा जीव गेला तरी चालेल, मी त्या दवाखान्यात रस्त्यावरून काय हलणार नाही. आंबुलन्सची चावी माझ्याकडे, मला ते मान्य नाही. PM करा, तुम्हाला आडवा येत नाही, PM करा. ती बॉडी तिथंच राहील जोपर्यंत आत्ता तो वाघ गेलेला आहे तो.
आत्ताच गेलाय कलेक्टरांनी सांगितले जोपर्यंत इथं जेवढे वाघ आहेत त्यांना डायरेक्ट गोळ्या घालण्याची ऑर्डर, बरोबर?
हो साहेब, तुम्ही आले आणि फॉरेस्ट खातेवाले एक सुद्धा अधिकारी नाही.
ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट. आणि सकाळी 10 वाजता, आता रात्रभर रस्ते आपण बंद ठेवणार आहेत. सकाळी 10 वाजता मंचरला तिथं हायवे, पुन्हा नाशिक हायवे आपण बंद करणार आहोत. आणि जोपर्यंत खात्याचे मंत्री, पालकमंत्री येत नाही, फायनल निर्णय होत नाही आणि ह्या बिबट्यांना इथं आपल्या डोळ्या देखत गोळ्या घालत नाहीत, 10-5 बिबट्या आपल्या देखत जोपर्यंत मेलेले दिसत नाहीत तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये मागे हात फक्त ऐका ना, एक हा, एकच मिनिट, फक्त एक मिनिट.
बरोबर आहे. चर्चा तिकडे करू ना.
मी पुढची कारण आता सगळ्यांना विनंती आहे, तुम्हाला आम्हाला दुःखाची तीव्रता वेगळी, पण आज तोही मूल आजीच्या डोळ्या देखत, आईच्या डोळ्या देखत, बापाच्या डोळ्या देखत, या भावंडांच्या डोळ्या देखत इथं पडलेलं आहे. त्यांच्या वेदना फार वेगळ्या आहेत. म्हणून आपण ते इथून आता तिकडे बाजूला नेऊ, तिथं राहील ते, आणि मग बाकीचं काय ते आपलं पुढचं चालू. आता बाकी काय फाटे फोडू नका. शेवटी सगळे इकडे तिकडे जातील, पण ते बिचारे 3-4 माणसाला कुठं जागा सोडू शकत नाही. ते पाण्याचा घोट नाही घेणार आई बाबा. आजी पण, आजीचे काही तब्येत कमी जादा होईल म्हणून आपण ते तिकडे जाऊन देऊ PM.
चावी मी ॲम्ब्युलन्स चावी मागे तुम्ही आले साहेब, मगाशी एवढा उशीर झाला मला तुमचीच नाही, मी वळसे पाटलाला सुद्धा शिव्या दिल्या. हे काय आहे?
आपला विषय असा आहे,
नाही, त्यांचं काम आहे ना. मुरमाचे पैसे घ्यायला कशी मॅडम आली?
जोपर्यंत आपण सही देत नाही तोपर्यंत ताब्यात
बिबट्या आहे म्हणजे ठीक आहे. मी इमिजिएटली तिघांनाही फोन केले. मला सांगितलं उद्या सकाळी तुम्हाला 4 पिंजरे पाठवून देतो. कधी? परवा दिवशी सकाळी. त्याचं रेकॉर्डिंग माझ्याकडे. 7च पिंजरे ऍक्टिव्ह आहेत फक्त. ते 4 पिंजऱ्यातला उलट इथले 3 पिंजरे शिफ्ट झाले बाजूच्या गावात, इथे एकही पिंजरा आला नाही. आणि हा म्हणत होता की माझ्या इथं रोज बिबट्या येतोय. मी त्यांना सांगितलं एक पिंजरा इथे लावून टाका तुम्ही.
ते एक फुटेज दाखवलो ना, हात इथं राहिल्यावरती माझ्याकडे फुटेज एक वर्षापासून ज्या दिवशी बिबट्या आलाय जिथं आलाय माझ्याकडे सगळे फुटेज आहे.
फुटेज आपल्याकडे डायरेक्ट. आणि आमचं फक्त एकच म्हणणं आहे इथं कोणचं काही असो इथं फक्त ते आता सगळे आतापर्यंत आले तिथं सगळे आले, DYSP आले, PSI इथं आले, पण वन खात्यात अजून एक पण इथं अधिकारी नाही.
सगळी चिखल जोडी झाले लोक. हे साहेब साहेब सुद्धा इथून आमच्या संग उसात आले आतमध्ये गाळात अख्ख्या.
येऊ द्या ना त्यांना येऊ द्या ना,
आम्ही ऐका ना, आम्ही नाराज वन खात्यावरती फक्त.
त्यांना
आतमध्ये या.
याचं म्हणणं
आणि साहेब त्या
बाकी काहीच विषय नाही आमचा.
फक्त वन खाते इथं आलं पाहिजे.
दिवशी त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की
तहसीलदारांनी वन खात्यावर
10 दिवसात
8 दिवसांमध्ये 100 पिंजरे लावतो.
विषय
आता या गोष्टीला जवळ आज 19 दिवस झाले, अजून काहीच नाही.
त्याचा आता ते बोलण्याची वेळ नाहीये, आपण ते बघू ना. ते काय आता बोलण्याची वेळ आहे का? लोकांना माहितच आहे ना ते प्रत्यक्ष लोकांच्या समोर हे झाले.
नाही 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 नाही, ऑलरेडी त्यांना जे हे घ्यायचे तो इथं नाही आले तर ते नंतर हे नाही ना करणार.
ते म्हणजे आम्ही 2 दिवसांनी फोनवर सांगायचं.
असा विषय.
आता मी स्वतः ऐकले साहेब,
माझी फोन केलता, तेव्हा साहेबांना विचारा ना, साहेब सांगा ना तुम्ही.
आमचं म्हणणं एवढंच आहे.
यांना काही घेणं देणं नाही तुम्हाला
एक मिनिट,
त्यांना फोन केलता. ओ पवार साहेब बोला ना तुम्ही.
सांगतो.
एक मिनिट, एक 2 मिनिटं मी ते यांना गव्हाण यांना फोन लावतो ना.
करा, काय उत्तर आहे त्यांची बघा.
हो
गव्हाण
2 मिनिटं, एक फोन हो एवढा.
थांबा थांब बाळा, इकडे बाळा,
गव्हाण यांना लावतो.
इकडे पुढे पुढे
हॅलो,
मॅडमचा
आम्ही आलेलो आहे आता घटनास्थळी. आता डिप्युटी पण इथे, डिप्युटी साहेब DYSP, तर ते आता PM ला वगैरे तर तुमचं कोणी नाही इथं आज.
पुढे ना.
असा विषय सगळे आले, तुम्ही स्वतः आले तेवढे यायला अडचण काय ना,
घरी पण येत नाही हवे.
नाही ना, पण आता हे बघा, आता मी मागाशी आलो,
यायला अडचण काय मला सांगा.
अहो पवार साहेब एवढे मागाची जबाबदारी घेत होते त्यांची, आम्ही पण देत होतो ना.
माझ्यावर लोक धावत होते, तुम्ही इथं येऊ नका. पण आता शेवटी काय काय करतील, मी म्हणतो आपल्या एखादी तोंडात मारतील, पाठीत मारतील, याच्यापेक्षा काय करतील. आता मला मगाशी अडवलं होतं, पण मी नाही अडलो. शेवटी पहिल्यापासून आपण इथं आहेत, आपलं कर्तव्य नाही तसं आहे. शेवटी आम्ही आहोत नाही. हे कोण आता इथं? एक मिनिट, DYSP साहेबांची कोण?
हा नमस्ते. हा बोला. हम्म, हम्म, हम्म. नाही, लोकांची काय शंका आहे की तिथं PM जर केला आपण ह्याला शिरूरला आणि त्यावेळेस तुम्हाला ह्या सॅम्पल मंचरला, सॉरी हा मंचरला, तर जिथं PM होईल तिथं हे आपण ज्या हैदराबादला सॅम्पल्स पाठवणार आहेत त्याच्यामध्ये कुठला अडचण नको यायला असं त्यांचं म्हणणं आहे.
मंचर मंचर
म्हणते आज झाले, आज सगळी नंतर कोणीच नाही, एकटाच जाणार.
त्यांचं त्याच्यासाठी म्हणणं आहे की तुम्ही इथे येऊन सॅम्पल्स घ्यावे असं त्यांचं म्हणणं आहे.
ते मान्य नाही केलं. बस.
PM मंचरला गेला.
त्यांचं म्हणणं आहे की तिथं आपण PMच्या तिथं सॅम्पल जर घेतले तर काय अडचण, कारण इथं तसे पण बाकी काहीच प्रक्रिया होणार नाही. तर PM करताना तिथं आपल्याला सॅम्पल्स घेता येतील काही तसे, आणि विश्वास ठेवा, तसं काय होणार नाही चुकीच्या पद्धतीने.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
माझं 2 मिनिटं फक्त मला बोलू दे, मग आपण बोला.
सर, ऐका, ऐका.
बोलू द्या.
अरे, ही आता पोलीस इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट सांगतो. तुमच्या डोळ्यासमोर कुणी मारले, कसं मारले हे सगळ्यांना माहिती आहे. तपासामध्ये पोलिसांचा अहवाल जाणार आहे त्याच्यामध्ये की हे कशामध्ये मृत्यू झालेला आहे. आता माझ्याकडे दहिवडी म्हणून गाव आहे शिक्रापूरच्या हद्दीमध्ये, तिथं कन्फ्युजन होतं की बिबट्या म्हणून मेलाय किंवा संशयास्पद म्हणून आहे. तर पोलीस तपासामध्ये आम्ही बिबट्यानंच मेलेला आहे असाच अहवाल प्रांतांना पाठवल्यानंतर आपल्याला जे कंप्लेंट म्हणजे जे काही हे जे पुढची हे होणार आहे त्याच्यामध्ये आमचाही रिपोर्ट आहे. प्रत्यक्ष आई वडिलांच्या समोर मारले अजून त्याच्यापेक्षा कोण साक्षीदार लागणार व्यवस्थित. आणि मला खात्री आहे, हे पण म्हणतायत, हे स्वतः म्हणतायत की तिथून आम्ही एक दोन सॅम्पल्स पाठवलेले आहेत पूर्वी पण PM report याच्यामध्ये.
शिवण्याचा सॅम्पल तिथेच घेतला होता, बरोबर ना?
एखादा तिथं घेतला, एखादा PM reports मध्ये घेतला. तर ह्या बॉडीला इथे येऊन आपण आता आता काय हलवणार आहेत का? आपण हाय अशी बॉडी घेऊन PM reports मध्ये जाणार. मी काय त्यांची बाजू घेतोय किंवा त्यांचं समर्थन करतोय असं नाही. ती बॉडी आपण PM reports मध्ये अशीच घेऊन जाणार आहे, बॉडी तिथंच ठेवणार आहे. त्यावेळेस तिथं पण त्याचे सॅम्पल्स घेतले जाणार आहेत, त्याला काही अडचण नाही.
तुम्हाला जी शंका आहे तो लोड नका घेऊ.
नाही नाही नाही, दुसरी शंका अशी आहे का आता हे शिरूर पोलीस स्टेशनच्या हातामध्ये PM ला आपल्याला गुडेगाव आंबेगाव मध्ये जायचं, तर मग आता हे शिरूरच्या पोलिसांनी घेतलेलं आहे पंचनामा.
हा, त्याला काय नाही अडचण येणार.
हा.
ते बघू आपण. जर तशी काय अडचण, डॉक्टरशी एकदा मी बोलतो तिथल्या की मंचरला करणं हे उचित राहील का शिरूरला. पण आता
नाही, शिरूर नाही आम्हाला उचित, मंचरच.
मंचर मंचर.
काय अडचण नसते, कुठे गेलं तरी काय अडचण नाही.
आम्हाला मंचरच जवळ आहे.
मंचरलाच नेतो.
आता शिवण्याला पण आम्ही मंचरलाच नेलो होतो.
ऐका, तुम्हाला सांगू, शिरूरमध्ये कधी PM नाही झाले की आम्ही ससूनला बॉडी पाठवू. मला एकदा फक्त डॉक्टरशी तिथल्या बोलू.
नाही, काय
नाही सर, काय अडचण नाही.
होतंय ना PM?
काय अडचण नाही तिथे करायला.
मंचरला उपजिल्हा रुग्णालय, अडचण नाही काय, शिरूरपेक्षा मोठा
हा, ठीक आहे ना.
इकडे शिरूर आम्हाला.